बटाट्याची साल काढ बटाट्याची साल काढून घेतली. इकडं बघ काय केले तुम्ही म्हणता, हे काय केलंय तर एका ताईसाहेबांना पाहिजे एक दोन किलो चिप्स, त्याच्यामुळं ही पाच किलो बटाटे म्हणजे मोजून नाही घेतली, पण त्या दिवशी बाजारवरून आणलेली काय तीन किलो ना अगोदरची, म्हणजे ही पाच किलो बटाटे असतील. आता ही आम्हाला बघायचे की किती बटाट्याचे किती चिप्स होत्यात म्हणून म्हणून सुरुवातीला एवढे पाच किलोच. तुम्ही म्हणता एवढी एवढी दिसते तर हो का लेअरवर लेअर एकावर एक आहे घमेल्यामध्ये. इकडं पाणी गरम करायला ठेवले टोपात. हा शुभ्राचं काय चाललंय, काय खाती? मक्कीचं कणीस आणलंय ती खाती. छान असे चिप्स करून घेतले अगोदर. आता सुरुवातीला एवढे पाच किलो करून घेते, मग ते वाळून त्याचं वजन बघायचं किती होते आणि मग नंतर ना मग आपल्याला कळेल की किती बटाटे म्हणजे किती बटाटे सोलून खिसल्यावरती किती हे होतं म्हणून चिप्स होत्यात. तरी बघायचं मग कसं एक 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 आता तयारी चालू झाली बनवायची. शुभ्राचं काय चाललंय बघा, सगळं आवरून रानात वगैरे जाऊन आलो आणि मग आता चाललंय. तर बघा तुम्ही कसं करतोय काय. चला चिप्स गरम छान असं आदन आलं ना, आता चिप्स टाकलं तर आता हे थोडं नॉर्मल वाफ लावून घ्यायची म्हणजे शिजवून. असं चिप्सला हात लावला ना गरम आहे, तुम्हाला दाखवते मी. असं थोडंसं हाताने दबलं पाहिजे की मग हात राहायचं. छान असे घरगुती चिप्स तुम्हाला बनवून भेटतील. हो का कसे वाटतात ते छान. तर घ्या ज्यांना कोणाला पाहिजे ना, सगळं आपल्याकडे सांडगे वगैरे सगळं भेटतं. उन्हाळा काम कुरडई पापडी सांडगे शाबू बटाटा चकली शाबू बटाटा पापडी ती पण तुम्हाला दाखवते. तेवढं झालं ना त्यालाच लागायचं. तर चार वाजता मस्त तुम्हाला हा व्हिडिओ येईल. चला तर बघा कसे मस्त असे वेपर्स पार हातरून वाळून झाले, कसे झाले छान असे. घ्या ज्यांना कोणाला घ्यायचे ना असे छान साईजचे चिप्स तुम्ही घेऊ शकता. कसे वाटतात तर बाय सगळ्यांना. शुभ्रा मोठी चप्पल घालून आजीकड आता बन आजीकड चालली का? अण्णाच्यात जाऊन आली ना आताच. हाय ग गुलाब बघ कशी दिसते ते अंधारात मस्त चकाचक झाडून इकडं पुसून घेतले. कुठं चालली? नको घेऊ, ये इकडं आपण हे करू. काय करायची मग भाजी? वाटाण्याची भाजी आहे होय थोडीशी.
झाडून पुसून म्हणजे उद्या अजून बनवायला सकाळी.
टमाट्याची भाजी बनवा.
टमाट्याची चटणी मला नाही आवडत.
मग काय करायचं तुझ्या मनाने?
मटन, चिकन, अंडा करी. <laughs> ही काय करावं, वांग वांग करायचं का?
सकाळ काय बरं वांग कर, थोडंसंच करायचं
हम्म मस्तपैकी.
लपथपीत थोडं असं.
हम्म तर असू द्या, करते तर स्वयंपाक. किती वाजले ते तरी साडेसहा, पावणे सात, पावणे सात वाजले ते. स्वयंपाक होईल साडेसात आठ वाजता की लगेच जेवण करायचं आणि झोपायचं. होय शुभ्रा, बाय बाय. कसं गेला उम्मादी? हा, बाय.